नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता 6वी धडा 5वा दशांश अपूर्णांक सराव संच 16 पाहणार आहोत. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, या अगोदरची जर उदाहरण संग्रह तुम्हाला पाहायचे असतील ते आपल्या चॅनलमध्ये अपलोडेड आहेत, तुम्ही जाऊन पाहू शकता. आणि हा उदाहरण संग्रह खूपच सोपा आहे, खूपच सोप्या पद्धतीत आपण समजून घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला जरूर लाईक करा आणि सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे माझे सर्व व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. सराव संच 16वा दशांश अपूर्णांक आहे. तर या उदाहरण संग्रहामध्ये आपल्याला दशांश अपूर्णांकाचा गुणाकार करायचा आहे. इथं पहा, जर 317 गुणिले 45 बरोबर 14,265, तर 3.17 गुणिले 4.5 बरोबर किती, असा आपला प्रश्न आहे. तर इथं या दोन्हीचा गुणाकार करून एवढं येतं, म्हणजे 14,265. तर आपल्याला पण ह्याचा गुणाकार करायचा आहे, तर सहसंबंध बसेल. तसंही आपल्याला चिन्ह दिलेलं आहे इथं आपल्याला गुणाकाराचं, तर गुणाकार करायचा आहे. पहिल्यांदा मांडणी करून घ्यायची आहे. 3.17 गुणिले 4.5 याचा आपल्याला गुणाकार करायचा आहे. तर 5 7 35, 35ला 5, हातचे आले 3, 5 1 5 आणि 3 8 आणि 5 3 15. तर जसा आपण साध्या ह्याचा म्हणजे दशांश आहे नाही असं समजून तुम्ही गुणाकार करा पहिलं. जर तुम्हाला गुणाकार करता येत नसेल तर आपल्या व्हिडिओ चॅनलमध्ये अपलोडेड आहे व्हिडिओ, तुम्ही जाऊन पाहू शकता. त्या व्हिडिओमध्ये मी खूपच सोप्या पद्धतीत गुणाकार कसा करायचा शिकवला आहे. तर आता आपण करूया. तर 4ने 7ला गुणा, 7 चौक 28ला 8, हातचे आले 2, 4 1 सॉरी 2, 4 1 4, 5 6, 4 त्रिकोण 12, 5 8 1 8, 8 2 16, 6, हातचा आला 1, 5 6, 6 6 12 2, हातचा आला 1, 1 आणि 2 3 आणि 1 4 आणि 1. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, हे आपला गुणाकार झाला. आता बारी येते दशांश चिन्ह द्यायची. तर आपण मागच्या व्हिडिओमध्ये जसं दशांश चिन्ह आपण या संख्येच्या पुढं किती संख्या आहेत तेवढ्या संख्या सोडून दशांश चिन्ह दिलं होतं. तर आता या आपल्याला गुणाकारात तसं करायचं नाही, तर गुणाकारामध्ये वरच्याही आणि खालच्याही संख्येच्या पुढं किती दशांशच्या पुढं किती संख्या आहेत मेजायचं. या दशांशच्या पुढं वरच्या संख्येत 2 संख्या आहेत आणि खालच्या संख्येत 1 आहे, तर 1 2 3, तर आपल्याला 1 2 3 संख्या सोडून आपल्याला द्यायचं आहे दशांश चिन्ह. आपल्याला दशांश चिन्ह वरच्या म्हणजे आपल्याला गुणाकारात ज्या दोन संख्या दिल्या आहेत त्या दोन्ही संख्येच्या दशांश चिन्हाच्या पुढचे जे अंक आहेत ते मेजायचे आहेत आणि ते जे दोन्ही मिळून जेवढे अंक असतात म्हणजे 1 2 आणि 3 तेवढे अंक आपल्याला इकडे सोडून दशांश चिन्ह द्यायचं आहे. तर आपलं इथं उत्तर येतं 3.17 गुणिले 4.5 बरोबर 14.265. प्रश्न क्रमांक 2 प्रश्न क्रमांक 1 सारखाच आहे. तर इथेही आपल्याला 503 गुणिले 217 बरोबर 1,09,151 दिला आहे. तर 5.3 गुणिले 2.17 विचारले. तर तसंच वरच्यासारखे आपल्याला इथं मांडणी करून घ्यायची आहे. 5.3 गुणिले 2.17, तर 5.3 गुणिले 2.17, तर याचा गुणाकार करायचा आहे. 7 1 7 7 2 14, 7 3 21 1 हातचा आला 2, 7ला 0 जा भाग 0 येतं, हातचे 2, 7 5 35ला 35. आता पहिल्यांदा दशांश चिन्ह नाही असं समजून सरळ सरळ गुणाकार करून घ्यायचा आहे. 3 1 3, 0 आणि 5, 3 1 3, 3 2 6, 2 0ला गुणलं 0, 5 ने 2 5ला गुणलं बे पंचे 10, तर 1, 3 अधिक 2 5, 5 अधिक 6 11ला 1, हातचा आला 1, 5 अधिक 1 6 अधिक 3 9, 0ला 0 1ला 1. तर पहा दशांश चिन्ह आपल्याला खालच्या आणि म्हणजे दोन्ही संख्येच्या पुढचे दशांश चिन्हाच्या पुढच्या अंक किती आहेत मोजायचं, 1 2 3 4. तर 4 अंक सोडून आपल्याला दशांश चिन्ह द्यायचे, 1 2 3 4. तर इथं आपलं उत्तर येणार आहे 10.9151.
पुढचा प्रश्न सरळ सरळ आपल्याला गुणाकार करा असं सांगितलं आहे, तर गुणाकार करायचा आहे. आपला जसा आपण साध्या संख्येचा गुणाकार करतो तसंच आपल्याला याचा गुणाकार करायचा आहे. दशांश चिन्ह आहे असं तुम्ही कन्सिडर करूच नका आणि डायरेक्ट गुणाकार करा आणि शेवटी आलेल्या उत्तरला दशांश चिन्ह द्यायचं आहे. तर 4ने 7ला गुणा 7 चौक 28ला 8, 7 4 2, 4 1 4, 4 2 8, 8 आणि 2 10. तर 7 1 7, बे 1 बे, तर 8 7 2 अधिक 1 3. तर दशांश चिन्ह आता आपल्याला 1 2 1 2 3.78. तर दशांश चिन्ह कुठं द्यायचं हे तुम्हाला आता कळालं असेल, जर नसेल कळालं तर पुढच्या गणितातून कळेलच. 6.17 गुणिले 3.9. तर 9 ने 7ला गुणा 9 7 63, 63ला 3, हा 4 6, 9 1 9 अधिक 6 बरोबर 15, 15ला 5, हा 4 1, 9 गुणिले 6 48 आणि 1 एकोण, सॉरी इथं 9 सखी 54 येतं आणि 54 अधिक 1 55. तर आता 3 ने 7ला 7 1 7, 7 2 14, 7 3 21, हातचे आले 2, 3 1 3 आणि 2 5, 6 1 6, 6 2 12, 6 3 18, 3 5 अधिक 1 6, 5 आणि 5 10, 0, हातचा आला 1, 8 अधिक 1 9 अधिक 5 14, 14 4, हातचा आला 1 आणि 1 अधिक 1 2. तर आता दशांश चिन्ह आपल्याला दोन्ही संख्येच्या दशांश चिन्हच्या पुढं किती संख्या आहेत मेजायचं, 1 2 3, 3 आहेत, 1 2 3 संख्या सोडा आणि दशांश चिन्ह द्या. पहा मुलांनो किती सोपी गणिते आहेत. 0.57 गुणिले 2. तर आपल्याला याचा गुणाकार करायचा आहे 0.57 गुणिले 2. खूपच सोपा आहे हा. तर गुणाकार एकच संख्या दिली इथं, तर खालच्या संख्येला चिन्ह दिले नाही. तर आता तुम्हाला प्रश्न पडेल की इथं 2च्या पुढं दशांश चिन्ह नाही तर खालची किती संख्या धरायचं, तर इथं 0 संख्या धरायची, म्हणजे फक्त दशांश चिन्ह देताना 1 2 ह्या दोन संख्या मेजायच्या. तर बे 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 बेसत्ती 14ला 4, हातच्या आले 1, बेपंच 10 आणि 1 11, हातचा आला 1, 2 0 लागून 0, हातच्याचे 1. तर इथं 2 संख्या आहेत दशांशच्या पुढं, याला दशांशच नाही म्हणजे इथं 0 संख्या येतं. तर इथं 1 2 संख्या सोडून 0 दशांश द्यायचं. 1.14 हे आपलं उत्तर आहे. पुढचा प्रश्न 5.04 गुणिले 0.7. तर इथं पहा 7ने 14ला सॉरी 4ला गुणायचं, 7 1 7, 7 2 14, 7 3 21, 7 चौक 28ला 8, हातचे आले 2, 7ने 0ला गुणलं 0, हातचे 2, 7 5 35. तर 0ला कोणत्याही संख्येला गुणलं तर 0 1 2 3 0 द्या, 8 2 5 आणि 3. तर दशांश चिन्हाच्या पुढे किती संख्या आहेत? 1 2 3, 1 2 3. तर 3.528 हे आपलं उत्तर आहे. पहा विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला पुढं दोन शाब्दिक उदाहरणे दिलेली आहेत, त्यापैकी चौथा आपण पाहत आहोत. वीरेंद्रने 5.250 किलोग्रॅम वजनाची एक पिशवी याप्रमाणे 18 पिशव्या तांदूळ खरेदी केला, तर एकूण तांदूळ किती खरेदी केला? जर तांदळाचा दर 42 रुपये प्रति किलोग्रॅम असेल तर त्याने किती रुपये दिले? तर आपल्याला इथं दोनदा गुणाकार करावा लागेल. एकतर पहिल्यांदा आपल्याला काढायचं आहे त्याने एकूण तांदूळ किती खरेदी केला. तर एकूण तांदूळ खरेदी केला किती केला काढण्यासाठी आपल्याला 5.250 किलोग्रॅम एक पिशवी, एका पिशवीचं वजन एका पिशवीचं वजन 5.250 किलोग्रॅम आहे. तर अशा 18 पिशव्या घेतल्या तर आपल्याला 5.250 ला 18ने गुणावे लागेल, कारण एवढ्या वजनाच्या 18 पिशव्या घेतल्या. तर 0 8 8 गुणिले 5 40, 40ला 0, हातचे आले 4, 8 1 8, 8 2 16 आणि 4 20ला 0, हातचे आले 2. तर 8 पंचे 40 आणि 2 42. 1ने गुणाकार करा, 0 5 2 5, 0 0 5, 2 आणि 2 4 आणि 4 आणि 5 9. तर आपल्याला दशांशच्या पुढं किती संख्या आहेत? तर 1 2 3, तर 1 2 3 दशांश चिन्ह द्या. तर एकूण तांदूळ किती खरेदी केला? तर एकूण तांदूळ 94.500 किलोग्रॅम खरेदी केला असं लिहायचं आहे.
तर आपल्याला पुढं प्रश्न विचारला आहे, जर तांदळाचा दर 42 रुपये प्रति किलोग्रॅम असेल तर त्याने किती रुपये दिले? तर आता एवढे तांदूळ खरेदी केलेला आहे 94.500 किलोग्रॅम, तर एका किलोग्रॅमची किंमत 42 रुपये आहे. तर आपल्याला याचा गुणाकार करावा लागेल, 94.500 किलोग्रॅम गुणिले 42 करावं लागेल. तर आपल्याला याचा गुणाकार करायचा आहे गुणिले 42. 2 या सर्व संख्येला गुणा 0 0 बे पंचे 10ला 0, हातचा आला 1, 4 1 4 4 2 8 आणि 1 9, 9 1 9 9 2 18, 4 ने गुणा आता 0 0 5 चौक 20ला 0, हातचे आले 2, 4 1 चौक 16, 17 18, 18ला 8, हातचा आला 1, 9 1 9 2 18, 9 3 27, 9 चौक 36 आणि 1 37, 0 0 0 9 8 1 8 2 16, 6, हातचा आला 1, 7 8 9 आणि 3. तर दशांशापुढं 3 संख्या आहेत, तर 1 2 3, तर 1 2 3. तर त्याला किती रुपये द्यावे लागले? तर वीरेंद्रला जर तांदळाचा दर 42 रुपये प्रति किलोग्रॅम असेल तर त्याने किती रुपये दिले? तर वीरेंद्रला 3,969 रुपये द्यावे लागले. पुढचा प्रश्न, वेदिकाजवळ एकूण 23.50 मीटर कापड आहे. तिने त्या कापडापासून समान आकाराचे 5 पडदे बनवले, तर प्रत्येक पडद्यास 4 मीटर 25 सेंटीमीटर कापड लागले, तर तिच्याजवळ किती मीटर कापड शिल्लक राहिले? इथं आपल्याला पहिल्यांदा गुणाकार करायचा आहे आणि नंतर वजाबाकी करायची आहे. तर वजाबाकी करायला आपण अगोदरच्या व्हिडिओ शिकवलो आहे, ते व्हिडिओ बघितला नसेल तर नक्की बघा. तर पहिल्यांदा आपल्याला बघायचं आहे तिनं पडदे बनवण्यासाठी किती कपडा यूज केले. तर तिनं 5 पडदे बनवले समान आकाराचे, तर प्रत्येक पडद्यास 4 मीटर 25 सेंटीमीटर इतका आपल्याला कपडा लागला आहे, म्हणजे 4.25 गुणिले किती पडदे बनवले तर 5, एवढ्या मीटर कपड्याचे 5 पडदे बनवले, तर आपल्याला याचा गुणाकार केलं एकूण किती कापड लागलं ते कळणार आहे. गुणिले 5, 5 5 25ला 5, हातचे आले 2, 5 1 5 5 2 10, 12 2, हातचा आला 1, 5 5 चौक 20 आणि 21. तर तिने आता दशांश चिन्ह 1 2 1 2, तर 21.25 एवढं कापड पडदे बनवण्यासाठी तिला लागले. तर 21.25 मीटर कापड तिला लागलं. तर तिच्याकडे एकूण किती होतं? 23.50 मीटर एवढं कापड होतं तिच्याकडं. त्यातलं तिने 21.25 मीटर हे कापड तिनं पडदे बनवण्यासाठी वापरलं. तर तिच्याकडे किती उरलं? 0मधून 5 जात नाही, मग इकडला हातचा इकडं घ्या, 10, 10मधून 5 गेलं 4, 5 राहिलं. आता इकडं एक हातचा आला, तर 5 एक 2मधलं 1 कमी झालं, तर 5मधून 1 गेलं 4, 3मधून 1 गेलं 2 आणि इथं 0. तर दशांश वजाबाकीमध्ये आपण दोन्ही संख्येचं मेजायचं नसतं, एका संख्येचं मेजायचं असतं, 1 2. तर 2 संख्येनंतर आहे दशांश चिन्ह, तर 2.45 मीटर इतके कापड तिच्याकडे शिल्लक राहिले. तर हा आपला उदाहरण संग्रह होता. खूपच सोपा उदाहरण संग्रह आहे. तर मुलांनो, व्हिडिओ आवडला असेल, गणित समजले असतील तर व्हिडिओला लाईक जरूर करा आणि सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझे सर्व व्हिडिओ पाहता येतील. धन्यवाद.